नमस्कार मंडळी, नव्वद पॉईंट चार green fm तुम्ही ट्यून केलेला आहे. मी आहे मेधा आणि तुम्ही ऐकताय डॉक्टर्स रूम हा विशेष कार्यक्रम. मंडळी, सतरा मे हा जागतिक रक्तदाब दिन म्हणून संपूर्ण जगभर पाळला जातो आणि कालच हा दिवस आपण पाळला. पण हे पाळत असताना आपण हे जाणून घेतलं पाहिजे की रक्तदाब म्हणजे नेमका काय असतो, तो कशा पद्धतीनं मोजला जातो, रक्तदाब उच्च रक्तदाब चालू होण्याची काही कारणं आहेत का आणि काही लक्षणं आधी त्याची दिसतात का, हे सगळं आपण या कार्यक्रमामधून जाणून घेणार आहोत. आणि आपल्याला आज मार्गदर्शन करायला आलेले आहेत फिजिशियन डॉक्टर हर्षवर्धन नरोटे, जे एम डी मेडिसिन आहेत. आता आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांच्याकडून जाणून घेतोय. नमस्कार सर.
अ, नमस्कार मॅडम. अ, श्रोत्यांना सुद्धा माझा नमस्कार.
डॉक्टर, कालच आपण जागतिक उच्च रक्तदाब दिन साजरा केला, मी मगाशी म्हणलं तसं. पण आपण श्रोत्यांना सांगूया की ब्लड प्रेशर, उच्च रक्तदाब म्हणजे नेमकं काय, ते सांगितल्यावर लोकांच्या लक्षात येईल की आपल्याला उच्च रक्तदाब झालाय का किंवा आपली कंडिशन नॉर्मल आहे का. काय सांगाल?
हायपरटेन्शन म्हणजे उच्च रक्तदाब.
हं.
अ, जेव्हा रक्तवाहिन्यामधून वाहणाऱ्या रक्ताचं प्रेशर रक्तवाहिन्यांवर जास्त होतं, त्याच वेळेला ते ब्लड प्रेशर म्हणून नावाजलं जातं, ब्लड प्रेशर म्हणून ओळखलं जातं.
हं, हं. पण सर, नॉर्मल ब्लड प्रेशर किती असतं?
अ, शरीरामध्ये नॉर्मल ब्लड प्रेशर आपले systolic one twenty M G and diastolic eighty M M M of H G असं नॉर्मल ब्लड प्रेशर असतं.
हं.
अ, जर ते ब्लड प्रेशर एक systolic blood pressure more than one forty गेलं, एकशे चाळीस आणि डायस्टॉलिक मोर दॅन नाईन्टी म्हणजे नव्वदपेक्षा जास्त गेलं तर ते ब- तेव्हा ब्लड प्रेशरच्या टॅबलेट सुरू करण्याची वेळ येते.
अच्छा. आता हे तर तुम्ही सांगितलं की नॉर्मल ब्लड प्रेशर किती असतं आणि ते वाढल्यावर डॉक्टर त्याच्यासाठी उपाययोजना सुरू करतात किंवा ट्रीटमेंट सुरू करतात. पण जेव्हा पेशंटला हे लक्षात कसं येणार ना की त्यानं काहीतरी त्याला त्रास जाणवला पाहिजे आणि मग तो डॉक्टरांकडे जाईल की मला काहीतरी नॉर्मल वाटत नाहीये, वेगळं वाटतंय. मग अशी कोणती कंडिशन होते की ज्या वेळेला त्याला काहीतरी अस्वस्थता जाणवायला लागते आणि मग तो डॉक्टरांकडे जातो आणि मग डॉक्टर तिथे गेल्यावर त्याचं ब्लड प्रेशर आधी चेक करतात?
अ, खरं तर चाळीस वर्षानंतर आपण रेग्युलरली प्रत्येक चार किंवा सहा महिन्यांनी ब्लड प्रेशर चेक केलं पाहिजे.
हं.
बट तरी सुद्धा सपो आपल्याला अ, चक्कर येत असेल, अ, डोकंदुखी असेल किंवा दृष्टीमध्ये थोडंसं धुसरपणा आल्या आलेला असेल, अ, अति थकवा जाणवणं किंवा अशक्तपणा जाणवणं, छातीमध्ये धडधड, ह्यापैकी काही जरी लक्षण असेल तर अ, तेव्हा बेटर वे आपण अ, जवळच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन किंवा क्लिनिकमध्ये जाऊन ब्लड प्रेशर चेक केलं पाहिजे.
हं. अच्छा, म्हणजे हे अतिशय महत्वाचं आहे की काहीतरी वेगळं वाटतंय आपल्याला, नॉर्मल वाटत नाहीये, तर अशा वेळेला आपण नक्कीच डॉक्टरांकडे गेलं पाहिजे आणि आपलं ब्लड प्रेशर चेक करून घेतलं पाहिजे.
नॉर्मलपेक्षा नक्कीच ब्लड प्रेशर चेक.
असं म्हणेन मी की डॉक्टर तिथे गेल्यावर ह्या वेगळ्या सगळ्या गोष्टी जाणवतात म्हणल्यावर आपोआपच आधी ब्लड प्रेशर चेक करतात, कारण हे रुटीन असतं डॉक्टरांच्यासाठी सुद्धा.
Exactly, exactly.
बरोबर. आता आपण म्हणतो की त्याला ब्लड प्रेशर, उच्च रक्तदाब सुरू झालेला आहे, तर अशा वेळेला मग ट्रीटमेंट लगेच सुरू केली जाते आणि मग काय सांगाल अशा पेशंटसाठी?
बऱ्याच वेळा हॉस्पिटलमध्ये आलेला पेशंट किंवा ऑफिसमध्ये आलेला पेशंट, त्याला ऑफिस ब्लड प्रेशर म्हणलं जातं.
हं.
तर तेव्हा रेग्युलरली ते डॉक्टरना बघून किंवा हॉस्पिटल पूर्ण कॅम्पस बघून आपोआप ब्लड प्रेशर थोडंसं वाढलेलं असतं.
अच्छा.
त्याला त्या कंडिशनमध्ये तेव्हा आपण पेशंटला थोडा वेळ बसवून एका एकेका मिनिटाने असे तीन बीपी रिडिंग घेतले पाहिजेत आणि त्यानुसार आपण पुढची ट्रीटमेंट प्लॅन केली पाहिजे.
हं, हं. Okay okay. आपण मगाशी म्हटलं जसं की सतरा मे हा जागतिक उच्च रक्तदाब दिन आहे आणि दरवर्षी एक थीम दिली जाते. या वर्षीची पण काहीतरी थीम आहे, त्याविषयी काय सांगाल सर तुम्ही?
हो, ट्वेंटी ट्वेंटी फायची theme measure your blood pressure accurately, control it and live longer.
हं, हं.
म्हणजेच ब्लड प्रेशर रेग्युलरली मेजर केलं पाहिजे, बट त्यापेक्षा इम्पॉर्टंट आहे की ते ॲक्युरेटली मेजर केलं पाहिजे.
हं, हं.
तर घरगुती सुद्धा आपण जे ऑटोमॅटेड मशीन्स आता रेकमेंड केलेले आहेत ते सुद्धा यूज करू शकतो. हॉस्पिटलमध्ये प्रॉपर त्याला एक वेळ देऊन ज्या वेळेला आपल्या मनामध्ये काही विचार नस नसताना आपण ब्लड प्रेशर चेक करू शकतो.
हं.
सपोज ब्लड प्रेशर थोडंसं जास्त येतं, नेहमीपेक्षा जास्त येतं, तर आपण थोडंसं एक दोन मिनिटाच्या अंतरावर असे तीन ब्लड प्रेशर रिडिंग चेक करून आपण परत ट्राय ट्रीटमेंट सुरू करू शकतो त्यांची.
अच्छा. आता हे सगळं बघत असताना ह्याच्या मागे नक्कीच ब्लड प्रेशर जेव्हा सुरू होतं, उच्च रक्तदाब जेव्हा सुरू होतो, तर त्याच्या मागे काही कारणं असतात. मग ही कारणं पण शोधून काढायला पाहिजेत आणि इन जनरल ही काय कारणं सांगितली जातात, तर त्याबद्दल पण आपण बोलूया. पण एक ब्रेक घेऊया आणि त्यानंतर या कारणांविषयी बघूया. सर, हायपरटेन्शन झालंय हे लक्षात कसं येतं आणि पेशंटला कसं समजणार की मला बीपीचा त्रास व्हायला लागलाय, काय सांगाल?
खरं तर असा नियम आहे की चाळीस वर्षाच्या अगोदर आपण ॲन्युअली म्हणजे वर्षातून एकदा ब्लड प्रेशर चेक केलं पाहिजे आणि चाळीस वर्षानंतर कमीत कमी चार ते सहा महिन्यानंतर जवळ आपल्या जे डॉक्टर असतात त्यांच्याकडे जाऊन आपण ब्लड प्रेशर चेक केलं पाहिजे.
हं. ओके.
तसेच सपोज आपल्याला ब्लड प्रेशर झालाय असं, तसेच बऱ्याच वेळेला पेशंटला थोडं लाईट हेडेडनेस म्हणजेच डोकंदुखी, अति थकवा येणं, कामामध्ये उत्साह नसणं किंवा ताणतणाव वाढलेला असणं, तसेच छातीत धडधड वाटणं, ह्या सगळे लक्षणं आहेत हे, किंवा दृष्टी धूसर होणं, हे सगळे लक्षणं ब्लड प्रेशर वाढल्यानंतर होऊ शकतात.
हं. हं. अच्छा.
तेव्हा बेटर वे असतो की पेशंटनी जवळच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन आपले ब्लड प्रेशर चेक करावे.
बरोबर.
बरोबर. आता ब्लड प्रेशर तर चेक करायला पाहिजे, पण असं सांगितलं जातं की ब्लड प्रेशरचे पण काही प्रकार आहेत, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो, ब्लड प्रेशरचे प्रकार आणि त्याचे जे कॉजेस आहेत हे त्याच्यानुसारच प्रकार पडलेले आहेत.
ओके.
तर त्यामध्ये दोन टाईपचे प्रकार, दोन टाईप्स आहेत.
हं.
फर्स्ट is primary hypertension किंवा इसेन्शियल हायपरटेन्शन म्हणलं जातं. जेव्हा more than ninety five percent पेशंटला वर्ल्ड वाईड हे प्रायमरी हायपरटेन्शन दिसतं. त्याच्यामध्ये कारण असं एक्झॅक्टली कारण नसतंच, फक्त जेनेटिक हिस्ट्री किंवा हेरिडेटरी जे अनुवंशिकता म्हणतो आई वडिलांकडनं आल्यानंतर किंवा लाईफस्टाईलमध्ये ज्या चेंजेस झालेले आहेत त्याच्यामुळे होणारं ब्लड प्रेशर हे प्रायमरी हायपरटेन्शन किंवा प्रायमरी ब्लड प्रेशर असं म्हणलं जातं.
हं. हं. अच्छा.
सेकंडरी हायपरटेन्शन हे काहीतरी कारणानुसार होत असतं, जसं की किडनी इन्व्हॉल्वमेंट आहे किंवा काहीतरी थायरॉइडचा प्रॉब्लेम आहे पेशंटला, किंवा पेशंट काही ड्रग्ज घेतो, म्हणजे ड्रग्ज म्हणजे मेडिसिन्स लाईक स्टिरॉइड्स किंवा काही दुसरे औषधं घेतो, त्याच्यामुळे वाढतं ते ब्लड प्रेशर.
हं, हं.
किंवा रक्तवाहिन्यांचा काही प्रॉब्लेम असेल तर त्याच्यामुळे हे सेकंडरी हायपरटेन्शन होऊ शकतं. सेकंडरी हायपरटेन्शन वर्ल्ड वाईडली किंवा इंडियामध्ये बघता फक्त पाच ते सात टक्के लोकांना लोकांमध्येच आढळलं जातं.
बर. असे त्याचे काही प्रकार पडतात.
प्रकार आहेत एक्झॅक्टली.
बरोबर. आता काही प्रकार सांगितले त्याच्या अनुषंगाने ही कारणं पण आली, तर त्याच्याशिवाय आणखी काही कारणं असू शकतात का, काय सांगाल?
हो. प्रायमरी हायपरटेन्शन मी मध्ये उल्लेख केला की लाईफस्टाईल मॉडिफिकेशन किंवा लाईफस्टाईल मध्ये होणारे बदलांमुळे, जसं की स्थूलता, जे आता ओबेसिटी म्हणलं म्हणतो आपण, जे स्त्रियांमध्ये किंवा पुरुषांमध्ये वाढणारी ओबेसिटी आहे ते एक प्रमुख कारण आहे.
हं. हं. हं.
सेडेंटरी लाईफस्टाईल, भरपूर वेळा आपण एक्झरसाइज करत नाहीये, भरपूर वेळा आपण चेअरवर बसून असतो किंवा बसून आपले जॉब करतो, ह्या सगळ्या गोष्टींमुळे हे ब्लड प्रेशर वाढायला मदत होते. तसेच भरपूर लोक मद्यपान करतात, स्मोकिंग करतात, तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे प्रायमरी हायपरटेन्शन किंवा लाईफस्टाईल मॉडिफिकेशन न झाल्यामुळे हे हायपरटेन्शन होऊ शकतं.
बरोबर. आणि आता तुम्ही मगाशी उल्लेख केलात की चाळीशी नंतर हे हायपरटेन्शन साधारण उच्च रक्तदाब सुरू होऊ शकतो, पण आजकाल बऱ्याच गोष्टी जसं तुम्ही सांगितलं की आपली जी लाईफस्टाईल बदललेली आहे तर त्याच्यामुळं खूप लहान वयामध्ये सुद्धा ब्लड प्रेशरचा त्रास व्हायला लागतो, म्हणजे उच्च रक्तदाब सुरू होतो. तर असं काही सांगू शकाल का की या लोकांमध्ये इतकं जाणवायला लागलाय हा फरक की चाळीशीच्या आत इतक्या लोकांना हा उच्च रक्तदाबाचा त्रास सुरू झालाय, काय सांगाल?
खरं तर वाढणारी ओबेसिटी, स्थूलता एवढी जास्त वाढलेली आहे, वाढणारा स्ट्रेस, कामाचा स्ट्रेस, वर्किंग स्ट्रेस, या सगळ्याच गोष्टींमुळे ब्लड प्रेशर वाढायला मदत होते.
म्हणजे आपण जेव्हा उपाययोजना बघू त्यावेळेला या गोष्टी सांगालच तुम्ही की नेमकं काय केलं पाहिजे, म्हणजे या उच्च रक्तदाबापासून जेवढं प्रोलॉंग करता येईल ही गोष्ट आपल्याला तर ते करू शकू आपण.
हो, नक्की.
पण ही जी लक्षणं दिसतात, तर किती काय लक्षणं दिसली की आपण डॉक्टरांकडे गेलं पाहिजे? कारण लोकांना लक्षात येत नाही काही वेळेला की हे आपलं ब्लड प्रेशरचं, उच्च रक्तदाबाचं लक्षण असू शकतं. तर त्यासाठी आपण लोकांना सांगूया की काय लक्षण दिसलं की आपण ताबडतोब डॉक्टरांकडे गेलं पाहिजे.
मी मगाशीच सांगितलं की मोर दॅन फिफ्टी पर्सेंट पेशंटमध्ये लक्षणच दिसत नाही आहेत.
बर.
जस्ट पेशंट अनअवेअर असतात. भरपूर लोक जे मोस्ट ऑफ टाइम जे खेडेगावात राहणारे लोक यांना माहिती नसतं ब्लड प्रेशर चेकिंग काय असतं.
हम्म.
तर बेटर वे आपण लक्षणं असो नसो एकदा तरी वर्षातून ब्लड प्रेशर चेक करावं आणि चाळीसी नंतर कमीत कमी सहा महिन्यात किंवा चार महिन्यातून एकदा ब्लड प्रेशर चेक करून घ्यावं.
बरोबर. म्हणजे लवकरात लवकर आपण हे पकडलं की आपल्याला उच्च रक्तदाबाचा त्रास सुरू होणार आहे किंवा झालाय, तर वेळच्या वेळेला औषध उपचार सुरू केले तर नक्कीच त्याचे जे नंतर कॉम्प्लिकेशन्स होतात किंवा अचानक काही त्रास उद्भवतात तर ते तरी होणार नाहीत असं मला वाटतं.
एक्झॅक्टली. औषध उपचार सुरू केले.
मंडळी, याविषयी अजून आपल्याला भरपूर ऐकायचं डॉक्टरांकडून, पण एक ब्रेक घेतोय आणि त्यानंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी पण आपण सरांच्याकडून ऐकणार आहोत.
एक्झॅक्ट.
ब्रेक नंतर मंडळी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, सतरा मे म्हणजे काल झालेला जागतिक उच्च रक्तदाब दिन आणि त्याविषयीच आज आपण या डॉक्टर्स रूमच्या माध्यमातून चर्चा करतोय आणि लोकांना अवेअर करायचा प्रयत्न करतोय की हा उच्च रक्तदाब म्हणजे नेमकं काय आणि हा होतो म्हणजे काय होतं, त्याची काही लक्षणं दिसतात का आणि अशी काही लक्षणं दिसली तर आपण लवकरात लवकर आपल्या फिजिशियनकडं, आपल्या डॉक्टरांकडे जवळच्या जाणं किती गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला डॉक्टर तपासतील, आपलं रक्तदाब चेक करतील आणि तो वाढलेला आहे का किंवा नॉर्मल आहे याबद्दल आपल्याला सांगतील आणि त्यानंतर आपण मग जे काही उपचार पद्धती असेल ती डॉक्टर आपल्याला सुरू करतील आणि मग एकूण आपलं लाईफ नॉर्मल व्हायला त्याचा उपयोग होईल. या दृष्टिकोनातून आज हे सगळं आपण जाणून घेतोय आणि डॉक्टर हर्षवर्धन नरोटे जे एम डी मेडिसिन आहेत ते आपल्याला मार्गदर्शन सुद्धा करतायत. सर, आपण बघितलं की हा जो जागतिक स्तरावर हायपरटेन्शनचा त्रास लोकांना होतो, तर काय कंडिशन आहे संपूर्ण जगभरात याची आता?
आता रिसेंटचा जो डाटा आहे, दोन हजार चोवीस मधला जो स्टॅटिस्टिकल डाटा आहे, त्याच्यानुसार वर्ल्ड वाईड तीस ते पस्तीस टक्के लोक हे ब्लड प्रेशरने, तीस ते पस्तीस टक्के लोकांमध्ये ब्लड प्रेशर आढळलं जातं.
बर.
तर इंडियामध्ये हे त्याचं पंचवीस ते तीस टक्के असा एवढा स्टॅटिस्टिकल डाटा आहे. पण एक फॅक्ट अशी आहे की इंडियामध्ये फक्त पंचवीस ते तीस टक्केच लोक अवेअर आहेत की त्यांना ब्लड प्रेशर आहे खेडेगावामध्ये, आणि चाळीस ते पंचेचाळीस टक्के शहरामध्ये अवेअर आहे की त्यांना ब्लड प्रेशर आहे.
हम्म.
आणि त्याच्यापेक्षा एक मोठी ट्रॅजेडी म्हणजे दहा टक्केच लोक खेडेगावात आणि वीस टक्के लोक शहरामध्ये त्याच्या ट्रीटमेंट प्रॉपरली घेतात आणि त्यांचा ब्लड प्रेशर अंडर कंट्रोल आहे.
बर, म्हणजे तुम्ही सांगितलं सर की हे लोक व्यवस्थित काळजी घेतात किंवा औषधं व्यवस्थित घेतात, म्हणजे याचा अर्थ उरलेली जी संख्या आहे, उरलेली जी टक्केवारी आहे, ही मंडळी औषधं घेत नाहीत, मुद्दाम घेत नाहीत की विसरून जातात, की नेमकी काय कारण आहेत याच्या मागे त्यांची?
ॲक्च्युली हायपरटेन्शन हा क्रोनिक आजार आहे, त्याच्यामुळे बऱ्याच वेळेला पेशंटला सिमटम्स नसतात, काही लक्षणं काहीच आढळत नाही.
हं. हं.
त्यामुळं पेशंट येतानाच डॉक्टरांकडे फार लेट येतो, ज्यावेळेला ऑलरेडी ब्लड प्रेशरमुळे किडनीवर किंवा डोळ्यावर परिणाम होत असतात आणि रेजिस्टन्स हायपरटेन्शन म्हणलं जातं की कितीही टॅबलेट दिलं तरी तो ब्लड प्रेशर कंट्रोल येत नाही.
ओ.
तर त्या अशा कंडिशनमुळे सुद्धा आपल्याला हे थोडे चॅलेंज फेस करावे लागतात.
हं, हं, हं. अच्छा.
मल्टिपल व्हिजिट करावं लागतं पेशंटला जर ब्लड प्रेशर कंट्रोल करत नसेल, कंट्रोल होत नसेल तर, किंवा पेशंट मल्टिपल मेडिसिन घेतोय तर पेशंट बऱ्याच वेळा कंटाळतो प्रत्येक वेळेला मेडिसिन घेणं, प्रत्येक वेळेला सकाळ संध्याकाळ ते ट्रीटमेंट फॉलो करणं, तर त्या ह्या सगळ्या गोष्टीमुळे तो रक्तदाब कंट्रोल राहत नाही.
सर, तुम्ही आता म्हणालात की काही टक्के लोकांना लक्षात येतं आणि ते व्यवस्थित औषधोपचार घेतात, त्यांना ज्या काही गोळ्या दिलेल्या असतात त्या व्यवस्थित घेतात किंवा काही पथ्य पाणी सांगितलेलं असतं डॉक्टरनी ते पण व्यवस्थित पाळतात. पण ही जी उरलेली टक्केवारी आहे तर त्यांच्या बाबतीत असं का होतं, काय सांगाल तुम्ही?
मी मगाशीच सांगितलं की blood pressure is chronic persistent condition, त्यामुळे बऱ्याच वेळेला पेशंट डायग्नोसच होत नाही आणि जेव्हा डायग्नोस होतो तेव्हा ऑलरेडी एखादे कॉम्प्लिकेशन सुरू झालेले असतात.
हं. अच्छा.
आता कॉम्प्लिकेशन सुरू झाले, त्यांना ट्रीटमेंट सुरू केलेले आहेत, पण पेशंट आता ऑलरेडी तीन चार प्रकारच्या गोळ्या घेतोय, त्यासोबत ब्लड प्रेशरच्या दोन तीन गोळ्या आहेत, तर पेशंट थकून जातो, प्रॉपर मेडिसिन घेत नाहीये, मल्टिपल जे व्हिजिट्स असतात हॉस्पिटलला ब्लड प्रेशर मॉनिटर करण्यासाठी ते सुद्धा बऱ्याच वेळा त्यांच्याकडून तो तसा रिस्पॉन्स केला मिळा मिळत नसतो. तर या सगळ्या गोष्टीमुळे आणखी ते कॉम्प्लिकेशनमध्ये भर होते आणि ब्लड प्रेशरचे पुढचे अनेक कॉम्प्लिकेशन दिसतात.
हं, हं, हं. बरोबर. मंडळी, तुम्ही ऐकलंच सरांनी काय सांगितलं. तर जेव्हा आपल्याला बीपीची गोळी सुरू झालेली आहे, डॉक्टरनी सांगितलंय जे काय असतील त्या औषधोपचार, तर ते प्रॉपरली घेणं खूप महत्वाचं आहे. कारण आपण जर त्या गोळ्या योग्य पद्धतीनं ज्या पद्धतीनं डॉक्टरनी सांगितल्या तर त्या घेतल्या नाही तर त्याचे कॉम्प्लिकेशन्स होतात, वेगवेगळ्या अवयवांवर त्याचे परिणाम होतात, हे आपल्याला सरांनी आता सांगितलं. तर ते आपल्याला होऊ द्यायचं नाहीये. एखादी गोळी आपल्याला सांगितली डॉक्टरनी ब्लड प्रेशरवरची तर ती घेऊन रिकामं व्हायचंय, जेणेकरून तुम्ही तुमची लाईफ चांगल्या पद्धतीनं जगू शकाल. सर, एकूण या ब्लड प्रेशरवर म्हणजे उच्च रक्तदाबावर उपचार पद्धती काय आहे? म्हणजे खूप लोकांना एक सिरियसनेस असतो की मला आता काय करावं लागेल, किती गोळ्या घ्याव्या लागतील, तर त्या लोकांना आपण थोडंसं एक हे देऊया की नाही की किती गोळ्या घ्याव्या लागतील किंवा त्यांना काय काळजी घ्यावी लागेल नेमकी.
स्पेसिफिक गोळ्या किंवा मेडिसिन म्हणला तर पेशंट टू पेशंट हे बदल होत राहतात.
नक्कीच.
त्यांचे वेट काय आहे किंवा त्यांना दुसरे काही आजार आहेत किंवा ॲक्च्युली त्यांचा ब्लड प्रेशर किती राहतो, आपल्याला मेंटेन किती करायचं आहे, त्यानुसार बऱ्याच गोष्टी आहेत.
हं.
पण त्यापेक्षा सुद्धा श्रोत्यांना महत्त्वाची गोष्ट आहे की नॉन फार्मॅकोलॉजिकल म्हणजे मेडिसिन शिवाय दुसरे काय काळजी घेऊ शकतो.
हं.
मेडिसिन शिवाय याचा अर्थ मेडिसिन तर घेतलेच पाहिजेत, हा, प्लस मेडिसिन सोबत दुसरी काय काळजी घेऊ शकतो, जसं की प्रॉपर एक्झरसाइज.
हा, ते महत्वाचं आहे. <laughs> हं.
आठवड्यामध्ये कमीत कमी एकशे पन्नास मिनिट तर आपला एक्झरसाइज झाला पाहिजे. म्हणजे दिव प्रत्येक दिवशी तीस मिनिट पकडलं तर आठवड्यातून पाच दिवस जरी केला तरी ते एकशे पन्नास मिनिट भरून जातात.
हं.
त्यामध्ये सायकलिंग असेल, रनिंग असेल, Suppose age more than fifty असेल तर ॲटलिस्ट त्यांनी थोडंसं फास्ट ग्राउंड लेवलला चाललं तरी तो एक्झरसाइज सफिशियंट होतो.
हं, हं.
दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे डाएट. तर ज्या एकतर मिठाचं प्रमाण जेवणामध्ये फार कमी असलं पाहिजे.
हं.
असं म्हटलं जातं की लेस दॅन टू ग्रॅम म्हणजे एक चमचा किंवा एक चमचापेक्षा सुद्धा कमी मीठ पूर्णपणे चोवीस तासाच्या जेवणामध्ये असलं पाहिजे.
एक्झॅक्टली.
तसेच जे मिठाचं प्रमाण जास्त असणारे पदार्थ म्हणजे पापड, लोणचं हे सुद्धा लोकांनी अवॉइड केलं पाहिजे. त्यानंतर इम्पॉर्टंट आहे नॉनव्हेज.
हं, हं.
नॉनव्हेजवर सुद्धा रिस्ट्रिक्शन आणलं पाहिजे थोडंसं. कमीत कमी नॉनव्हेज आणि कमीत कमी त्याची आठवड्यातील फ्रिक्वेन्सी ह्या सगळ्या गोष्टी आपण विचारात घेतल्या पाहिजेत.
हं, हं. बरोबर. आता सर, ज्यांना हाय ब्लड प्रेशर लागलेलं आहे तर त्यांच्यासाठी या गोष्टी बरोबर आहेत, पण ज्यांना अजून उच्च रक्तदाबाची लक्षणं दिसत नाही आहेत आणि त्यांना होण्याची शक्यता नाही, पण ती होऊ नयेत म्हणून ही मंडळी काय काळजी घेऊ शकतात?
प्रॉपर तर आपल्या आईवडिलांना जर ब्लड प्रेशर असेल तर डेफिनेटली म्हणता येणार नाही, बट मोस्ट ऑफ टाइम ते ब्लड प्रेशर फ्युचरमध्ये होऊ शकतं.
हं.
तर जवळच्या डॉक्टरकडे जाऊन आपण ब्लड प्रेशर मेजर करून मॉनिटर केलं पाहिजे.
बर.
प्रत्येक सहा सहा महिन्याला जाऊन ते चेक केलं पाहिजे. थोडं जरी ब्लड प्रेशर वाढलं तरी तिथे ट्रीटमेंट सुरू केली पाहिजे. त्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट, जर ब्लड प्रेशर होऊ नये म्हणून किंवा त्याचे लेट व्हावं या यासाठी प्रॉपर एक्झरसाइज आहे, प्रॉपर डाएट आहे, स्मोकिंग किंवा जे मद्यपान हे सगळं आपण पाळलं पाहिजे.
बरोबर. एकूणच काय हे सगळं ऐकल्यावर एक गोष्ट आपल्या लक्षात येते की आपली लाईफस्टाईल आहे जी बदललेली आहे आणि त्यामुळे आजकाल आपल्याला अनेक आजार होतात, आपण असं प्रत्येक डॉक्टर्स रूम मध्ये ऐकतो. तर हे सगळं टाळलं पाहिजे. योग्य तो व्यायाम, चांगला आहार, शांत झोप या सगळ्या गोष्टी आपण जर रेग्युलरली केल्या आणि आपल्या पूर्वजांचा जसा दिनक्रम असायचा तर अगदी शंभर टक्के नाही पण जेवढा शक्य होईल तेवढा जर आपण हा दिनक्रम चालू ठेवला तर व्यसनांपासून आपण दूर राहिलो, चांगला व्यायाम केला तर नक्कीच इतर आजारांप्रमाणे हा उच्च रक्तदाब सुद्धा आपल्यापासून दूर राहील. आणि समजा त्यातून आपल्याला एका ठराविक वयानंतर या उच्च रक्तदाबाची सुरुवात झाली तर योग्य औषध उपचार आणि डॉक्टरनी आता ज्या काही काळजी घ्यायला सांगितलं आपल्याला तर ती काळजी सगळी घेऊन हा उच्च रक्तदाब आपण नियंत्रणात ठेवू शकतो असं म्हणायला हरकत नाही. कालच आपण जागतिक उच्च रक्तदाब दिन पाळला आणि त्या अनुषंगानेच आज आपण ही सगळी माहिती डॉक्टरांकडून घेतलेली आहे. तर नक्की मंडळी याचा विचार करा आणि आपलं आयुष्य चांगलं ठेवायला मदत करा असं म्हणेन. सर, आपण जेव्हा कारणं बघतो या उच्च रक्तदाबाची तेव्हा ताणतणाव हे सुद्धा महत्वाचं कारण सांगितलं जातं, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
खरं तर ताणतणाव हे सुद्धा फार इम्पॉर्टंट रिझन आहे ब्लड प्रेशर होण्यासाठी. आता बऱ्याच लोकांमध्ये ताणतणावाचं प्रमाण एवढं जास्त वाढलेलं आहे, तर बेटर ताणतणाव कंट्रोल करण्यासाठी आपण ॲडिक्वेट स्लीप घेणं गरजेचं आहे, ॲडिक्वेट झोप असणं गरजेचं आहे. कमीत कमी आठ ते नऊ तास तरी झोपलं पाहिजे, झोप घेतली पाहिजे. प्रॉपर फिजिकल ॲक्टिव्हिटी मी आधीच सांगितलं की एकशे पन्नास मिनिटं आठवड्यातून फिजिकल ॲक्टिव्हिटी घेतली केली पाहिजे. त्यानंतर काही रिलॅक्सेशन टेक्निक्स आहेत, जसे ब्रिदिंग टेक्निक्स, प्रॉपर योगा ह्या सुद्धा बऱ्याच वेळेला स्ट्रेस कमी करण्यासाठी मदत होतो. आणि जे व्यसन्स आहेत, जसे अल्कोहोल असेल किंवा स्मोकिंग, हे सगळं बंद करावे, जेणेकरून फर्दर आपलं स्ट्रेस मॅनेजमेंटला हेल्प होते.
तर मंडळी, या सगळ्या गोष्टी तुम्ही डॉक्टरांकडून ऐकलेल्या आहेत, तेव्हा नक्की फॉलो करा आणि आपलं आयुष्य सुखी समाधानी ठेवायला नक्कीच या गोष्टींची तुम्हाला मदत होणार आहे. आज आपल्याला मार्गदर्शन केलं होतं एम डी मेडिसिन असणारे फिजिशियन डॉक्टर हर्षवर्धन नरोटे यांनी. तर सर, तुम्ही इथे येऊन या सगळ्या गोष्टी आमच्या लिसनर्सपर्यंत पोहोचवल्यात, मनापासून धन्यवाद.
Thank you, thank you so much.